नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील 132च्या पुढील ओव्या घेऊयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. हे ना म्हणावे साधारण, अन्न ब्रह्मरूप जाण, जे जीवन हेतू कारण विश्वयया. अन्नास्तव भूते प्रराहो पावती समस्ते, मंग पर्जन्यो या अन्नाते सर्वत्र प्रसवे. तया पर्जन्या यज्ञ जन्म, यज्ञाती प्रगटी कर्म, कर्मासी आदि ब्रह्म वेदरूप. तया वेदाते परात्पर प्रसवतसे अक्षर, म्हणोनी हे चराचर ब्रह्मबद्ध. परिकर्माचिये मूर्ती यज्ञ आधी वासु श्रुती, ऐके सुभद्रापती अखंडगा. एशिया हे आदि परंपरा, साक्षेपी तुझ धनुर्धरा, सांगतलिया अध्वरा लागोनिया. म्हणूनी समळू हा उचितू, स्वधर्मरूप करतू, नानुष्ठी जो मत्तू लोकीया. तो पातकांच्या राशी जान भार भूमीसी, जो कुकर्मे इंद्रियांसी उपेगा गेला. ते जन्म कर्म सकळ अर्जुना अति निष्फळ, जैसे का अभ्रपटळ अकाळीचे, का गळास्थन अजेचे. तैसे जियाले दैखे तयाचे, जया अनुष्ठान स्वधर्माचे घडेचिना. या ओव्यांचे निरूपण करताना माऊली इथे म्हणतात, हे अन्न सामान्य समजू नये, अन्न हे ब्रह्मरूप आहे असे समज, कारण ती अन्न हे सर्व जगाला जगण्याचे साधन आहे. हे सर्व जीव अन्नामुळे वाढतात व अन्न हे पावसामुळे उत्पन्न होते. तो पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो व तो यज्ञ कर्मापासून प्रगट होतो. आणि त्या वेदांची उत्पत्ती परात्पर व अविनाशी अशा ब्रह्मापासून होते. म्हणून वेदरूप ब्रह्म हे कर्माचे मूळ आहे. हे स्थावर जंगमात्मक विश्व ब्रह्मात गोवलेले आहे. अर्जुना, ऐक, परंतु मूर्तिमंत कर्मरूप यज्ञामध्ये वेदांचे नित्य राहणे आहे. हे अर्जुना, याप्रमाणे ही मुळातील परंपरा तुला या यज्ञाकरिता थोडक्यात सांगितली. म्हणून जो उन्मत्त पुरुष या लोकांमध्ये योग्य अशा स्वधर्मरूपी यज्ञाचे पूर्णपणे आचरण करणारा नाही, जो वाईट आचरण करून इंद्रियांचे केवळ लाड पुरवितो, तो पापाची राशी असून भूमीला भार आहे असे समज. जसे भलत्याच वेळेला जमून आलेले ढग निरुपयोगी असतात, त्याचप्रमाणे अर्जुना, त्याचा जन्म व कर्म निष्फळ आहे. किंवा ज्याच्या हातून आपल्या धर्माचे आचरण होत नाही, त्याचे जगणे शेळीच्या गळ्याला आलेल्या स्तनाप्रमाणे निरर्थक असे समज. म्हणोनी ऐके पांडवा, हा स्वधर्मु कवनेना संडावा, सर्व भावे भजावा हाची एक. हा गा शरीर जरी जाहले, तरी कर्तव्य ओघे आले, मंग उचित का आपुले ओसंडावे. परिसपा सव्यासाची मूर्ती लाहोनी देहाची, खंती करती कर्माची ते गाभडे गा. देखे असतेनी देहधर्म, येथी तोची एकूण लिप्पे कर्मे, जो अखंडित रमे अपनपाची. जेते आत्मबोधे तोषला, तरी कृतकार्यु देखे जाहला, म्हणोनी सहज सांडावला कर्मासंगा. तृप्ती झालिया जैसी, साधने सरती आपासी, देखे आत्मतुष्टी तैसी कर्मे नाही. जववरी अर्जुना तो बोधू भेटेना मना, तवची यया साधना भजावे लागे. म्हणोनी तो नियंतु सकळ कामरहितु, होऊनिया उचितु स्वधर्म रहाटे.
म्हणून अर्जुना ऐक, आपला धर्म कोणी सोडू नये. काया वाचा मनाने या स्वधर्माचेच आचरण करावे. शरीर धारण केल्यावर कर्तव्य ओघानेच येते, मग विहित कर्म कशासाठी टाकून द्यावे? अर्जुना ऐक, मनुष्य शरीर मिळाले असता जे कर्माचा कंटाळा करतात ते मूर्ख अडाणी समजावेत. पहा, जे सदैव आपल्या स्वरूपात रममाण असतो तोच एक या जगात देहधर्माने युक्त असूनही कर्माने लिप्त होत नाही. कारण की तो आत्मज्ञानाने संतुष्ट होऊन कृतकृत्य झालेला असतो. म्हणून त्याचा कर्माशी संबंध सहज सुटलेला असतो. ज्याप्रमाणे पोट भरल्यावर स्वयंपाक करण्याचा खटाटोप सहजच संपतो, त्याचप्रमाणे आत्मानंदाच्या तृप्तीत कर्माची खटपट सहज संपते. अर्जुना, जोपर्यंत ते ज्ञान अंतःकरणात उत्पन्न होत नाही तोपर्यंत या साधनांची खटपट करावी लागते. म्हणून तू सर्व आसक्ती सोडून दे आणि निरंतर उचित जो स्वधर्म आहे त्याप्रमाणेच वाग. श्रोते हो, इथे आपल्या ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील 150 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.